नमस्कार मित्रांनो, study pro circle चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. ग्रामीण स्वरोजगार संस्था RSETI Gadchiroli यांच्याकडून मोफत शेळीपालन प्रशिक्षण सुरू झालेले आहे. या व्हिडिओमध्ये शेळीपालनाबद्दल माहिती दिलेली आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेळीपालन प्रशिक्षण RSETI येथे मोफत शेळीपालन प्रशिक्षण हा बँक ऑफ RSETI ग्रामीण स्वरोजगार प्रशिक्षण संस्था गडचिरोली यांच्या आयोजित शेळीपालन प्रशिक्षण कार्यक्रम आहे. हा 13 दिवसीय मोफत प्रशिक्षण निवासी प्रशिक्षण असेल. प्रशिक्षण स्थळ असेल Bank of India RSETI Gadchiroli complex government हॉस्पिटलच्या बाजूला आहे. प्रशिक्षण कालावधी आहे 10/11/2025 ते 22/11/2025 पर्यंत. हा 13 दिवसीय प्रशिक्षण असेल. ह्याच्यामध्ये कोण अर्ज करू शकतो? ज्याचे वय 18 ते 45 वर्षापर्यंत असेल, तरुण पुरुष आणि महिला आणि गडचिरोली जिल्ह्याचे रहिवासी असणार त्यांनाच हा अर्ज करता येईल. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: पहिला आधार कार्ड, दुसरा बँक पासबुक, तिसरा 10वीची मार्कशीट, चौथा रेशन कार्ड किंवा BPL Antyodaya card पण चालेल, चौथा 4 पासपोर्ट साईज फोटो लागेल आणि सहावा BPL प्रमाणपत्र किंवा मनरेगा जॉब कार्ड यांची प्रत्येकी एक प्रत झेरॉक्स लागेल. यामध्ये नोंदणी प्रक्रिया बघू. दिलेला हा QR code दिसत असेल, याच्यावर तुम्ही स्कॅन करून फॉर्म भरू शकता. हा QR code scan करून फॉर्म कसा भरायचा याचा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. QR code scan करून शेळीपालन प्रशिक्षण फॉर्म भरून तुम्ही प्रशिक्षण करू शकता. हा फॉर्म भरल्याच्या नंतर RSETI Gadchiroli ऑफिसमध्ये हा फॉर्म सबमिट होईल. सबमिट झाल्याच्या नंतर ऑफिसमधून तुम्हाला कॉल येईल या प्रशिक्षणाबद्दल माहिती देण्याकरता. या संस्थेचे वैशिष्ट्य आणि फायदे. RSETIमधील प्रशिक्षणाचे अनेक प्रमुख फायदे आहेत. यामध्ये तुम्हाला मोफत निवासी प्रशिक्षण मिळेल. तुमच्याकडून कोणतीही शुल्क आकारली जाणार नाही. हा प्रशिक्षण 13 दिवसाचा असून हा प्रशिक्षण तुम्हाला संस्थेत राहून पूर्ण करावा लागेल. यामध्ये तुम्हाला मोफत जेवण आणि नाश्ता मिळेल. प्रशिक्षण दरम्यान आणि चहा पण मिळेल. यामध्ये प्रमाणपत्र आणि कर्ज सहायता. प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर तुम्हाला एक प्रमाणपत्र मिळेल, जे बँकाकडून कर्ज मिळवण्यास तुम्हाला वापरले जाऊ शकते. 13 दिवसीय प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर तुमची एक एक्झाम होईल. एक्झाममध्ये पास झाल्याच्या नंतर तुम्हाला एक प्रमाणपत्र दिले जाईल. त्या प्रमाणपत्राच्या साहाय्याने बँकेकडून तुम्हाला कर्ज मिळू शकते. RSETI bank कर्ज मिळवण्यासाठी मार्गदर्शन पण तुम्हाला देईल. त्यामध्ये तुम्हाला तज्ज्ञ मार्गदर्शन, तुम्हाला तज्ज्ञाकडून उत्कृष्ट प्रशिक्षण आणि तांत्रिक मार्गदर्शन मिळेल. RSETIमध्ये इतर प्रशिक्षणसुद्धा होतात, RSETIमध्ये वेळोवेळी दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शिवणकाम, ब्युटी पार्लर, फिश फार्मिंग, गाडी दुरुस्ती प्रशिक्षण इत्यादी आणि इतर व्यवसायाचे सुद्धा प्रशिक्षण देखील देण्यात येतात. अधिक माहितीसाठी संपर्क या दोन नंबरवर तुम्ही संपर्क करून अधिक माहिती मिळवू शकता. हे दोन्ही नंबर RSETI Gadchiroli ऑफिसमधला आहे. यामध्ये तुम्ही कॉल करून फॉर्म कसा भरायचा याच्याबद्दल तुम्ही माहिती घेऊ शकता. हे दोन्ही नंबर RSETI Gadchiroli ऑफिसमधला आहे. यामध्ये कॉल करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. आणि 17 नोव्हेंबरपासून CCTV camera, security alarm आणि स्मोक डिटेक्टिव्ह यांचा इन्स्टॉलेशन आणि सर्व्हिस मोफत निवासी प्रशिक्षण 17 नोव्हेंबर 2025 ते 29 नोव्हेंबर 2025पर्यंत या RSETIमध्ये. तरी इच्छुक लाभार्थ्यांनी हा प्रशिक्षण घेऊ शकता. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या सर्व मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, विशेषतः gadchiroli जिल्ह्यातील तरुणांसोबत. असेच महत्त्वाच्या प्रशिक्षणाबद्दल अधिक माहिती करता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.